देण्यात आलेलं, काय सांगाल?
आता होतं काय की मागील 3-4 वर्षापासून आमच्या असं निदर्शनास आलंय की बाबासाहेबांचे जे फोटोज आहे ते क्रॉप करून किंवा AIच्या माध्यमातून धड वेगळं आणि त्यावर जे मस्तिक किंवा डोकं असेल ते बाबासाहेबांचं लावून एक प्रकारे त्यांचं विद्रुपीकरण सुरू आहे. ओरिजिनल फोटोज ऑलरेडी अवेलेबल आहे, त्यासंबंधी आम्ही निवेदनात म्हटलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने ते प्रसारितही केलेले आहे. तर काही लोक जे आहे ते भावनेच्या भरात किंवा मग उत्साहात बाबासाहेबांचे जे आहे ना ते फोटो जे आहे ते एक विद्रुपीकरण सुरू आहे, जे एक प्रकारची विटंबना आहे असं आम्हाला वाटतं आणि ते कायद्यांतर्गत गुन्हे देखील आहे. तर आम्ही काय केलेलं आहे की जितके पोलीस स्टेशन असतील, तालुका पोलीस स्टेशन असेल, शहर पोलीस स्टेशन असेल, बाजारपेठ आणि उपविभागीय अधिकारी, त्यासोबत आता आज SDM साहेबांनाही आम्ही पत्र दिलेलं आहे. आता पुढे जाऊन आम्ही मुख्याधिकारी जे आहेत त्यांनाही आम्ही पत्र देत आहोत की अशा प्रकारचे जे फ्लेक्स आहे, जे विद्रुपीकरण असणारे किंवा ओरिजिनल फोटो नाहीये, ते फोटो लावून बॅनर परवानगी देऊ नये आणि जर असे बॅनर्स लागलेत सर्व ठिकाणी तर त्यांच्या विरोधात आपण गुन्हे दाखल करावे असं आमचं निवेदन आहे. तरी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी संपूर्ण जनतेला एक विनंती करतो, नम्र विनंती करतो की बाबासाहेबांचे जे फोटो आहेत ते ओरिजिनल फोटोज वापरा आणि बाबासाहेबांची जयंती हर्ष उल्हासात साजरी करा. फक्त त्याला कुठेही गालबोट लागणार नाही याची काळजी घ्या. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.
सर, ते फोटो दाखवा ना कसे, व्हिडिओमध्ये दाखवा ते फोटो.
दाखवत आहेत, एक मिनिट, आपण दाखवा.
तेही आधाराने पकडा झाला.
आता हे जे फोटो दिसत आहे आपणास, आता धीर गंभीर नेतृत्व असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इथे हसता चेहरा आहे, त्यासोबत गालावर बोट ठेवलेला चेहरा आहे, सोफ्यावर बसलेले चेहरा आहे. तो हे कुठेतरी म्हणजे खालचं जे धड आहे ते एका अभिनेत्याचं आहे आणि त्यावर जे चेहरा जो आहे तो बाबासाहेबांचा लावण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचे जे फोटो, हे ओरिजिनल फोटो नाहीये. मी जसं आधी आपणास सांगितलं की महाराष्ट्र शासनाने चित्रमय खंड जो आहे 22 त्यात प्रसिद्ध केलेले आहे ओरिजिनल फोटो, तर ते फोटो वापरावे आणि योग्य पद्धतीने जयंती साजरी करावी.